भारतीय सैन्यामधनं निवृत्त झालेल्या सर्वच निवृत्त सैनिकांनी मिळून जवान किसान पार्टी ह्या नावे राजकीय पक्षाची स्थापना केली आहे आणि येत्या लोकसभा निवडणुकीला या पक्षाद्वारे संपूर्ण भारतामधनं लोकसभेसाठी उमेदवार दिले जाणार आहेत. मावळ लोकसभा निवडणुकीचे जवान किसान पार्टीचे उमेदवार श्री प्रशांत भगत यांनी काल दिनांक चौदा एप्रिल रोजी खोपोली शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांचे आशीर्वाद घेत प्रचाराला सुरुवात केली. त्यावेळी ते Raigad today news चॅनलशी बोलताना म्हणाले की ज्या हातांनी या देशाची रक्षा इतकी वर्ष केली त्या हातामध्ये देश देण्यामध्ये काहीही हरकत नागरिकांना नसावी.
नमस्कार मित्रांनो, आज चौदा एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव संपूर्ण विश्वामध्ये साजरा होत असतो. आज खोपोली शहरामध्ये देखील हा उत्सव मोठ्या आनंदाने आणि थाटामाटामध्ये साजरा केला जात आहे. आणि आज विशेष म्हणजे किसान जवान पार्टीचे उमेदवार लोकसभेचे जे आहेत, मावळ लोकसभेचे प्रशांत भगत, तर प्रशांत भगत जे आहेत आज इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आशीर्वाद घेऊन आजपासून ते आपला प्रचार सुरू करणार आहेत. आणि त्या संदर्भातच आज आपण प्रशांत भगत जे मावळ लोकसभा निवडणुकीचे उमेदवार आहेत किसान जवान पार्टीचे, आज त्यांच्याशी आपण थोडंसं संवाद साधणार आहोत. तर प्रशांत साहेब, सगळ्यात पहिले तर नमस्कार आणि रायगड टुडे न्यूज चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आपण एक माजी सैनिक आहात आणि राजकारणामध्ये उतरावं असं आपल्याला अचानक का वाटलं की ज्याच्यामुळे आज आपण माजी सैनिक असताना आपण राजकारणामध्ये प्रवेश करत आहात, तर नेमकं काय कारण आहे, काय सांगाल?
कारणं तशी भरपूर आहेत, परंतु सध्याची राजकीय परिस्थिती जर आपण बघितली, कोण कुठल्या पक्षात आहे हे आपण सकाळी, दुपारी, संध्याकाळी तिन्ही वेळेस वेगवेगळ्या आपण सांगतोय, तिथे कोण कुठे काहीच समजत नाही आहे.
अगदी खरं आहे,
आणि जी काय सगळी लोकांची परिस्थिती झालेली आहे त्याच्यासाठी आम्हाला उतरावं लागतंय, कारण सर्वसामान्य माणसाचं हित कोणीही बघत नाही आहे. सांगायचं म्हणजे आम्ही जेव्हा सैन्यामध्ये होतो तेव्हा सर्वप्रथम आपला देश, राष्ट्रहित सर्वप्रथम हे आमच्यापुढे उद्देश होतं. आणि आम्ही देशाची सेवा करताना कधी हा नाही विचार केला की मला माझ्या घरच्यांची सुरक्षा करायची आहे, तर आम्ही राष्ट्राचा विचार केला होता आणि संपूर्ण राष्ट्रासाठी आम्ही झटत होतो.
बरोबर.
परंतु आता सध्याची परिस्थिती अशी आहे की जे कोणी उमेदवार येत आहेत राजकारणामध्ये हे सगळे स्वतःचा परिवार जोपासायला बघतायत आणि मग त्यांचा जो परिवार ह्या राजकारणामध्ये येतोय ते स्वतःच्या तुंबड्या भरून घेत आहेत, पण सर्वसामान्य जनतेला काही देत नाहीत. उदाहरणं द्यायची झाली तर आज आपण नवीन गाडी घेताना रोड टॅक्स भरतो, एक एक लाख रुपये रोड टॅक्स भरतो.
बरोबर आहे,
असं असताना तुम्हाला रस्त्यांवरती टोल का भरावा लागतोय? म्हणजे टोलधाड झाली, ही कुठेतरी थांबायला हवी. बरं, टोल भरतो ते भरतो, तेही रस्ते तुमचे खड्डेच आहेत ना तिथे, मग टोल भरायचा का? आज जो आपण इन्कम टॅक्स भरतोय त्यातनंच तुम्ही या सगळ्या रेवडी पद्धत जी काय ती वाटायला सुरुवात केलेली आहे. आज शहात्तर वर्ष झाल्यानंतर सुद्धा आपण सांगतो की ऐंशी करोड जनतेला मोफत धान्य का, आणि हा पैसा येतोय कुठून? याच टॅक्स पेयरच्या माध्यमातून. आम्ही असं म्हणत नाही की त्यांना देऊ नका, परंतु आपण त्यांना आळशी बनवतोय. आणि जर त्यांना आपण मोफत धान्य दिलं मग ते काम कशाला करतील? आणि आपण त्या लोकांना असंच ठेवणार आहोत का, का त्यांना वर आणणार आहोत? गरिबी हटाव आपण म्हणतोय, पण गरिबी खरोखर हटली पाहिजे आणि सर्वसामान्य जनता सुखी झाली पाहिजे. आणि हे कोण करू शकतो? तर आम्ही सर्व माजी सैनिक, जे आम्ही देशाची सुरक्षा केली कसलाही विचार न करता, आमच्या तरुण वयात आमचं तारुण्य आम्ही दिलेलं आहे देशाला, आणि आता आम्ही निवृत्त झाल्यानंतर आम्ही सगळेजण सुख आहोत, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला. परंतु हे जे काय चाललंय ते आम्हाला बघवत नाही आहे. आणि म्हणून शहात्तर वर्षानं का होईना आम्ही या राजकारणात उतरलोय. आणि आजचा दिवस खूप महत्त्वाचा दिवस आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज मी या ठिकाणी आलोय त्यांचे आशीर्वाद घ्यायला, आणि आजपासून या मावळ मतदारसंघाचा आम्ही प्रचार सुरू करतोय.
बरं सर, मावळच्या जनतेला आपण काय आश्वासन द्याल की निवडून आल्यानंतर मी कुठच्या प्रकारचं आश्वस्त आपण त्यांना करणार आहोत? काय विशेष सांगाल की मावळच्या जनतेला की जर तुम्ही मला निवडून दिला तर मी तुमच्यासाठी अमुक अमुक नक्की करेन म्हणून?
चांगला प्रश्न विचारलात. मी जेव्हा सैन्यात गेलो मला कोणी विचारलं नाही तू देशासाठी काय करणार आहेस, आणि आम्हाला जे करायचं होतं ते आम्ही केलं. चार वेळा ज्या पाकिस्तानला आम्ही धूळ चारली, कधीही सरकारला वाटलं नाही की एका तरी माजी सैनिकाला संसदेमध्ये घ्यावं. आणि आता आश्वासनं द्यायची आणि मध्ये पाळायची नाही, जुमलेबाजी करायची, हे आम्हाला जमणार नाही. परंतु आमचे काही मुद्दे आहेत. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे जो शेतकरी बिचारा शेतात राबतोय, कारखान्यामध्ये माल तयार होतो, त्याचा रेट कोण ठरवतो? कारखानदार. मग शेतात जो माल पिकतो त्याचा सुद्धा भाव त्या शेतकऱ्याने ठरवला पाहिजे, त्याला योग्य हमीभाव दिला पाहिजे, ही आमची पहिली मागणी आहे. तसंच टोलमुक्त रस्ते झाले पाहिजे, तुम्हाला चांगलं शिक्षण आणि चांगली आरोग्य सुविधा तुम्हाला मिळाली पाहिजे माफक दरामध्ये, महिलांचा सन्मान केला पाहिजे, त्यांना योग्य प्रशिक्षण दिलं पाहिजे. असे एक ना अनेक आमच्याकडे खूप काही मुद्दे आहेत. आणि अतिशय महत्त्वाचा जो राजकारण्यांना आवडणार नाही असाही मुद्दा आम्ही घेतलेला आहे की हे आमदार किंवा खासदार हा काय धंदा नाही आहे, मग ही नोकरी पण नाही आहे, ही सेवा आहे, मग ह्यांना पेन्शन का दिलं जातं? तर आमचा ठराव तिथे येणार आहे की या सर्व आमदार आणि खासदारांचं पेन्शन हे बंद झालं पाहिजे आणि जो माझा शेतकरी आयुष्यभर शेतामध्ये राबतो त्याला पेन्शन चालू केलं पाहिजे, हा आमचा मुद्दा आहे.
अतिशय सुंदर मुद्दा सर तुम्ही मांडलात आणि फार आवडण्यासारखा मुद्दा, तुम्ही पटण्यासारखा मुद्दा जो आहे तो मांडलेला आहे. दुसरा प्रश्न माझा असा आहे की महाराष्ट्रामध्ये आपण सध्या जर पाहतोय तर तरुण वर्ग जे आपण ज्याला देशाचं भविष्य म्हणतो, हा तरुण वर्ग जे कुठेतरी व्यसनाधीन व्हायला लागलेला आहे. हे सरकार आल्यापासून चरस असेल, गांजा असेल, अफीम असेल, गुटखा असेल, हा मोठ्या प्रमाणावर पुन्हा एकदा विकला जाऊ लागलेला आहे आणि खुलेआम विकला जातोय. तर ह्या महाराष्ट्राची जी तरुण पिढी आहे यांना व्यसनापासून मुक्त करण्यासाठी ह्या सर्व गोष्टींवरती आपली काय भूमिका राहील?
अगदी योग्य प्रश्न विचारला तुम्ही.
कारण हे जे तरुण आपले आहेत हे भरकटलेले आहेत का? कारण आज त्यांनी शिक्षण घेतल्यानंतर सुद्धा, कारण बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शिका, सगळे शिकले, पण त्याच्यानंतर रोजगाराचं काय? आज रोजगाराबद्दल कोण बोलत नाहीये. आपण धर्माचं राजकारण करतोय, धर्मही पाहिजे, इथे ठेवायचं होतं धर्म, परंतु मला माझं पोट भरण्यासाठी, माझ्या कुटुंबाचं, माझ्या परिवाराचं रक्षण करण्यासाठी मला रोजगार हवा आहे. आणि त्या रोजगाराच्या संधी जर निर्माण केल्या तर आपोआप ही जी तरुण पिढी व्यसनाधीन होते ती तिथून बाजूला येऊ शकते. आणि आमचा पूर्ण मिशन असणार आहे की हे व्यसन विरोधी आम्ही मोहीम राबवणार आहोत.
सर, Raigad today news चॅनलकडनं आपल्याला आणि सर्व दर्शकांकडनं पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही अशी इच्छा बाळगतो नक्कीच की आपल्यासारखा एखादा उमेदवार नक्कीच लोकसभेमध्ये जावा म्हणून. धन्यवाद.
तरी पण एक वाक्य मला सांगायचं आहे की आम्ही कोणत्याही प्रस्थापित पक्षाच्या किंवा व्यक्तीच्या विरोधात नाही. आम्ही माजी सैनिक उतरलोय या सिस्टमच्या विरोधात. आम्हाला ही सिस्टम बदलायची आणि जर सिस्टम बदलली की आम्ही पुन्हा एकदा आमच्या घरी जाऊन बसू. आम्हाला या राजकारणाशी घेणं देणं नाही.
आणि त्याचबरोबर खोपोलीतले आपण ज्यांना माजी सैनिक म्हणून ओळखतो ते आहेत आपले प्रकाश महाडिक. प्रकाश महाडिकशी आपण यांच्याशी आपण आपण संवाद साधतो की ते देखील आज राजकारणामध्ये पक्षामध्ये आहेत आणि त्यांचं काय मत आहे. सर, काय सांगाल आजच्या राजकीय परिस्थिती संदर्भात?
आजची राजकीय परिस्थिती सर्वांना माहितीच आहे, परंतु या ठिकाणी मी एक नमूद करू इच्छितो की गेल्या प्रत्येक निवडणुकीमध्ये मी माजी सैनिक म्हणून निवडणूक लढविलेली आहे, निवडणूक हरणार आहे, माझ्या मागं मॉब नाही, मसल पॉवर नाही, मनी पॉवर नाही, तरीसुद्धा सैनिकांना कुठेतरी प्राधान्य प्रतिनिधित्व असावं या उद्देशाने निवडणुका लढवत होतो. आज आम्ही सैनिकांचा पक्ष स्थापन केलेला आहे. सैनिक किसान पार्टी, भारतीय सैनिक किसान पार्टीने देशातील सर्वच्या सर्व जागा लढवायचा निर्धार केलेला आहे आणि अबकी बार सैनिक सरकार या भावनेतून आम्ही पुढे चाललेलो आहोत. आणि एक महत्त्वाचं सांगायचं की या मावळ मतदारसंघात पक्षाने मला तिकीट दिलं होतं, परंतु मी माझे माझ्यापेक्षा तरुण असलेले उमेदवार प्रशांत भगत साहेब यांना पुढे केलेलं आहे आणि माझी उमेदवारी मागे घेत आहेत. त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू, सैनिक परिवार प्रयत्न करेल. जय हिंद.